श्री दत्त महात्म्य अध्याय बावीसावा. कथाभाग. सहस्त्रार्जुनाच्या वधानंतर त्याचे पुत्र दुःखी झाले. पित्याचे क्रियाकर्म आटोपल्यानंतर त्यांनी सूड घेण्याचा बेत केला व ते सैन्यासह जमदग्नीच्या आश्रमात येऊन पोचले. त्यावेळी राम भावांसह वनात गेला होता. यज्ञशाळेत मुनींना पाहताच अर्जुनाची मुले धावून त्यांच्यापाशी गेली. रेणुकेने हात जोडून, पदर पसरून व डोळ्यात अश्रू आणून त्यांची परोपरीने विनवणी केली. जमदग्नी मुनींनी सुद्धा उपदेश केला, पण सुडाग्नीने पेटलेले ते ऐकेनात. रेणुकेच्या आक्रोशाला न जुमानता ते मुनींचा शिरच्छेद करूनच परत गेले. रामाला वनात अपशकुन होऊ लागले म्हणून तो घाईघाईने आश्रमात परत आला. निरपराध व निशस्त्र पित्याची हत्या झालेली पाहून त्याचे दुःख व संताप अनावर झाला. त्याच पावली तो हातात परशु घेऊन आई व भावांच्या सांगण्याकडे लक्ष न देता मनोवेगाने महिष्मती नगरीत आला. त्याने नगरीत प्रवेश करून अर्जुनाच्या पुत्रांना युद्धासाठी आव्हान केले. ते सर्वजण शस्त्रे घेऊन बाहेर पडले. उभयतांमध्ये भयानक रणकंदन माजले. पण परशुरामाने त्या सर्वांना तर यमसदनास पाठवून दिलेच, शिवाय सर्व सैनिक, पहारेकरी, द्वाररक्षक यांना मारून सर्व नगराचा विध्वंस आरंभला. ते कार्य पुरे करून तो पुन्हा आश्रमात आला. तरीही तो रागाने फणफणत होता. त्याने सर्व हकीकत आपल्या आईला सांगितली. तरीही मनाला शांती न लाभल्यामुळे त्याने प्रतिज्ञा केली की एकवीस वेळा ही पृथ्वी निक्षत्रिय करीन, त्यांच्या रक्ताने पाच सरोवरे भरून पित्याचे तर्पण करीन, तेव्हाच मुक्त होईन. ही प्रतिज्ञा ऐकून माता रेणुका त्याला धन्य धन्य असे म्हणाली. पुढे तिने सांगितले की आधी पित्याचा अग्निसंस्कार करावा, त्यावेळीच ती सती जाईल. पण अर्जुन हा दत्ताचा आवडता भक्त होता, त्यामुळे अगोदर दत्ताला प्रसन्न करून घ्यावा.
त्यासाठी ती युक्ती योजून ते कार्य घडवून आणतील व दत्ताच्या पदरात घालील. तर रामाने माता पित्यांना कावडीत बसवून दक्षिण दिशेकडे निघावे व जिथे आकाशवाणी होईल तिथे अंत्यसंस्कार करावा. तिच्या सांगण्याप्रमाणे राम निघाला. सह्याद्रीपाशी आला तेव्हा आकाशवाणी झाली की, रामा, इथेच पित्याचा अंत्यसंस्कार कर. रामाने कावड तिथे उतरवली व योग्य आचार्य पाहावा म्हणून जवळ असलेल्या एका आश्रमात जाऊन पोहोचला. अध्याय बावीसावा. श्री दत्तात्रेयाय नमः. गुरु म्हणे दीपकासी, रामे वधिले रायासी, हे तयांच्या पुत्रांसी कळता त्यासी दुःख झाले. पुत्र म्हणती हाय हाय, हा ईश्वर कोपला काय, जो नित्य प्रताप सूर्य तो अस्तमय झाला कसा. ज्याचा त्रिभुवनी दरारा, जो दंडी सुरासुरा, काळाच्याही शरीरा कंपये थराथरा यत्स्मरणे, तो ऋषीच्या पोरांचे करी कसा पडला धरणीवरी. हा भ्रम झाला की ये अवसरी, किंवा स्वप्नांतरी पाहिले हे. खद्योते सूर्य झाकाळला, किंवा जंबुके ऐरावत गिळिला, किंवा गायंडोळे शेष गिळिला, की मेरू पाडिला मूषके, की दिवडाने करुणी फडा बळे झडपिले गरुडा, किंवा बाळके मारुनी खडा उडविले चंद्रमंडळ. हे कदाचित घडेल, परी त्याहुनी मुश्किल हे घडले हा बोल सत्य मानवेल की आम्हा. असा शोक करून सर्व पुत्र जमून रणस्थानी येऊन पितृशव पाहुनी गहिवरती. नानापरी शोक करीती, बापाचे गुण आठविती, सर्वही मूर्छित होती, शोके विसरती देहभान. असा शोक करून बोलती प्रतिज्ञा वचन, पितृहत्यासी मारून टाकू तेव्हा ऋणमुक्ती, अशी प्रतिज्ञा करून पितृदेहा नेऊन यथाविधी संस्कारून और्ध्वदेही करीते झाले. रामाचा शोध घेती, चहूकडे धुंडिती तव आश्रमाप्रती. राम आला हे कळले.
सवे सैन्य घेऊन अर्जुनाचे नंदन जमदग्न्याश्रमा येऊन वेढा देऊन राहिले. तत्पूर्वी बांधवांसहित राम गेला वनात. तव पश्चात आश्रमात अर्जुनसुत प्रवेशले. इकडे तिकडे फिरती रामा ते धुंडिती. येऊनी यज्ञशालेप्रती तेथे देखती मुनिते. जेवी गाय देखुनी यवन येती धाव घेऊन. तयापरी ते दुर्जन जाऊनी धरिती मुनिते. अंतकाळी यमदूत तसे दिसती अर्जुनसुत. रेणुका होऊन भयभीत म्हणे हे घात करीतील की. व्याघ्र धरी धेनूस तसे ते धरती मुनीस. रेणुका पाऊन त्रास प्रार्थी तयास दीनपणे. ऐका ऐका हो कारुणिक, का करिता पातक, मनी धरा विवेक, उभय लोक मिळतील. तुम्ही दाते जाणून मागते पदर पसरून. मला द्यावे सौभाग्यदान, करा सन्मान आमुचा. मी तुमची बहीण तुम्हा घालते आण. पती प्राणरक्षण तुम्ही करा आता. तुम्ही धनिक श्रीमंत आम्ही तुमचे आश्रित. एवढे दान मागत पती प्राण वाचवा. माझा दूर करा दर, पसरिते मी पदर. सौभाग्यदान द्या सादर, न करा अनादर माझा. पुत्रापराधाकरिता जरी तुम्ही कोप करिता तरी एकदा आता प्रसन्नता होऊ द्या. असे नानापरी रेणुका प्रार्थी जरी ते दुर्बुद्धी वैरी अंतरी न द्रवती. दीनवाणी होऊनी बोले जमदग्नी मुनी, माझा आशीर्वाद घेऊनी संतोषोनी मागे चला. तुम्ही ऐका माझ्या बोला, स्वीकारुणी शांतीला सुखे मागे चला, कुला राखा आपुल्या. ब्रह्महत्या दोष हा असे विशेष, जाळील कुल निशेष तेव्हा रोष टाका तुम्ही. आम्ही गुरु तुम्हास, तुम्ही शिष्य खास, तरी अशा हिंसेस शिवू नका सर्वथा. मुनी असा नानापरी तया उपदेश करी. दुर्मती ते वैरी अंतरी न धरिती. करी घेऊनी तरवारी माराया उठता वैरी. रेणुका मान पुढे करी म्हणे आधी मला मारा. वाचवा पतिप्राण किंवा आधी तोडा माझी मान. असी रेणुका वदून आक्रंदोन पडली.
जरी अशा गोष्टी ऐकत असता खाटी, तरी द्रवून पोटी पाठी सरता. त्याहुनी हे पामर न द्रवती निष्ठुर, तिला झुगारुनी दूर मुनीचे शिर छेदती. हाय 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 काय हा अपाय ये, ह्या प्रसंगी का न तनय नय विधेय ये. भूपतनय त्यजुनी विनय अनय हा असा, करीती अदय हृदय काय प्रळय हा असा. हाय हाय करू काय तनय तो कसा येत नसे, ओरडतसे मी बळे भये. रामा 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 म्हणता राम येईना, राम आजी लाज माझी काहो राखीना. काय करू काय धरू धीर त्याविना, हरी हरी हे मारिती हे ह्या दया न ये. येणे परी ती सती आक्रंदे करुणी खंती, ते मनी न आणिती नृपतीचे पुत्र दुष्ट. पापा न भीता ते वीर तोडिती मुनीचे शिर, पुरा जाती सत्वर महाक्रूर पापिष्ट. म्हणती राम राहे लपोन, पुन्हा उद्या येऊन घेऊ रामाचा प्राण, ऋणमुक्त व्हावया. असे म्हणून दुष्ट ते मनी आणून आनंदाते, कृतार्थ मानुनी आपणाते नगराते पातले. इकडे रेणुका करी विलाप, म्हणे माझे कैचे पाप, उदेले जे देई ताप, नाही माप जयाला. हाय हाय मी करू काय म्हणूनी आपटी पाय, उरा शिरावरी घाय देई माय रामाची. ऐकोणी तिचा शोक तिथे आले तापस लोक, नाना परी सांगती विवेक न शमे शोक तियेचा. देती लोक आश्वासन तरी तिचे खिन्न मन, म्हणे मी झाले दीन अजुनी नंदन का न ये. रामा तू अंतरलासी हा संधी लाधला शत्रूंसी, त्वा यावे त्वरेसी कैशी वाचू सांग आता. शून्य झाले हे सदन एकदा दावी तू वदन, मी तुला अवलोकून प्राण सोडून जाते रे. दुष्टे सौभाग्य लुटले माझे कपाळ फुटले, दैवे विपरीत केले गेले माझे जीवन. आता कासया वाचावे कोणी विरह दुःख अनुभवावे, म्या पतीमागे न राहावे सवे जावे हा निर्धार. रामा ये रे ये त्वरे किती बाहू तुझ बरे, माझे आयुष्य सरे अंती गोजिरे रूप दावी. मार्गी वाट पाहे पती आता प्राण न राहती. यास्तव भेट देई अंती विलापे ती सती असी. इकडे रामवनी अपशकुन पाहुनी भयभीत होऊनी धरी मनी नाना तर्क. म्हणे हे मृग का उलट जाती, ह्या दिशा धुंद दिसती. भालू का हे पुढती भुंकोन येती का कळेना. छिद्र दिसे सूर्यमंडळा धडकी भरे का ये वेळा. निमित्ता वाचोनिया गळा का वाळला कळेना. डावा भुज आणि नयन का पावतो स्फुरण. याचे काय कारण दुःख दारुण येईल वाटे. असा विचार करून मनी खिन्न होऊन परशु करी धरून त्वरा करून परतला. राम वनातून त्वरे आश्रमी येऊन सर्व अनर्थ ऐकून होऊनी दीन शोक करी. राम म्हणे हा हा ताता आम्हा वनी टाकून आता कोठे गेलास नाथा आम्हा अनाथा का सोडिशी. हा हा ताता मन्निमित्त हा झाला तुझा घात. मी केवळ तुझा अहित नोहे सुत निश्चये. आठवुनी मुनीचे गुण रामा शोक होय दारुण. म्हणे आता माझे कोण बापा रक्षण करील. गेला माझा आधार आता न धरवे धीर. म्हणूनी राम शरीर भूमीवरी टाकीतो. अश्रूने भरले डोळे गडबडा धरेवरी लोळे. म्हणे आता ये वेळे तोंड काळे झाले हे. मनी अतिशय घाबरे पितृशोक नावरे. म्हणे मरण येता बरे तरीच नुरे लोकापवाद. असा शोक करुनी मग नेत्र पुसोनी म्हणे शत्रुपुरा जाऊनी तया मारुनी येईन. त्याला जरी मारीन तरी पितृऋणापासून खास मी मुक्त होईन, अन्यथा पडेन नरकात. असे बोलून भृगुनंदन हाती परशु घेऊन करावया शत्रूचे कदन बाहेर निघून चालला. तसा त्याला पाहुनी बंधू आणि जननी निवारिती तया लागुनी. ये कानी मनी न घेतो राम धावे त्वरेने ब्रह्मांड गाजवी हाकेने. इकडे तिकडे नेत्राने न पाहे जोराने चालता. मनोवेगे करून माहिष्मतीस येऊन शत्रूला बोलावून म्हणे रण करा आता. मी नसता आश्रमात तुम्ही येऊनी केला घात. व्यर्थ मारिला माझा तात काय यात मिळविले.
तुमच्या पितयासी म्या मारिले बळेसी, जरी सूड घेणे तुम्हासी मजसी युद्ध का न केले? निरपराधी महामुनी त्याचा वध करुनी चोरापरी पळुनी आलेत म्हणूनी मी आलो. जे बळ घेऊनी तुम्ही वधिला मुनी ते बळ पुढे करुनी मजसी रण करा आता. असे कठोर बोलून हाती परशु धरून तो कोपे भृगुनंदन करी कंदन शत्रूंचे. कित्येकांचे हात तोडी, कित्येकांचे डोळे फोडी, कित्येकांची पोटे फाडी, कित्येका पाडी भूमीवर. असा करून समर सैन्याचा करुणी चूर अर्जुनाचे सर्व पोर शिर छेदुनी मारिले. तटबंदी फोडून राजवाडे मोडून ध्वज पताका तोडून टाकी झोडून रक्षका. सर्व वीरा मारून पूर शून्य करून पुन्हा मागे फिरून निजसदना पातला. राम सांगे मातेसी म्हणे ज्यांनी पितयासी मारिले तया दुष्टांसी यमसदनासी धाडिले. सर्व दळ मारिले शत्रूचे पूर फोडिले. अजुनी मन न धाले क्षात्रकुळ राहिले म्हणूनी. असे म्हणूनी त्या अवसरी तो राम प्रतिज्ञा करी. कोणाचे वचन कानावरी न धरी क्रोधे व्याप्त जो. म्हणे एकवीस वेळ फिरोनी हे भूमंडळ निक्षत्रिय करीन सकळ निजबळ योगाने. क्षत्रिया निर्बीज करून त्यांचे शोणिते करून पाच तळी भरून तेथे तर्पण करीन मी. तेव्हा पितृऋणापासून मी मुक्त होईन अशी प्रतिज्ञा करून राम गर्जून बोलला. ती प्रतिज्ञा ऐकून रेणुका बोले वचन साधू साधू तू नंदन. बोलिले वचन सत्य करी. भर्तृ मार्ग लक्षून मी करुणी सहगमन परलोकी जाईन. हा धर्म जाण आमुचा. सहगमन झाली यावरी अंत्येष्टी क्रिया करी. मग क्षत्रियांते संहारी. सत्य करी प्रतिज्ञा तू. अर्जुन हा दत्तभक्त त्याचा त्वा केला घात. जरी कोपेल श्री दत्त तुझा अंत करील. तो असे महाबळ त्यापुढे कोण जाईल? तो असे भक्तवत्सल. ऐक बोल माझा तू. श्री दत्ताचा प्रसाद झाल्याविना तुझा छंद न पुरेल हा निर्विवाद. अर्थवाद नव्हे हा. तरी मी युक्ती करून रामा तुला करवीन श्री दत्ताचे दर्शन पुरुषार्थ साधन देईल जे.
श्री दत्त प्रसादे करून तुला दत्ताचे पदरी घालीन. मी करीन सहगमन, मग तू वचन सत्य करी. असे अंगीकारशील तरी विघ्न न येईल, ना तरी फसशील बालबुद्धी करुणी. होता प्रसाद दत्ताचा गळा तोडशील काळाचा, मग ह्या निर्बळांचा क्षत्रियांचा काय पाड. त्वा कावड करुणी एकीकडे मुनिदेह ठेवुनी दुसरीकडे मला ठेवुनी ती कावड घेऊनी जाई तू. असे आम्हा घेऊनी दक्षिण मार्ग लक्षुनी जेथे ऐकसी आकाशध्वनी तेथे उतरोनी क्रिया करी. तेथे योगनिष्ठ ब्राह्मण योग्य आचार्य मिळोन यथासांग सहगमन घडेल माझे निश्चये. असे वचन ऐकून राम ते मान्य करून एक कावड करून ठेवी तया सादरे. पितृशव तैलद्रोणीत तो ठेवी एका पारड्यात. दुसरेकडे बैसवीत रेणुकेते राम तो. ती कावड उचलोन खांद्यावरी घेऊन कान्यकुब्ज देशातून चाले दक्षिण दिशेशी. पाहुनी नाना स्थाने नाना तीर्थे आयतने तापसाश्रम नानारण्ये नाना तीर्थे पाहे तो. धर्मज्ञ तो पितृभक्त पितृवचनी आसक्त उल्लंघुनी अनेक पर्वत सह्याचली पातला. तो तेथे अकस्मात आकाशवाणी गर्जत, भो रामा त्वा येथ पितृसंस्कार करावा. योग्य आचार्य मिळेल इष्ट कार्य साधेल तुझ जय मिळेल पूर्ण होईल मनोरथ. अशी आकाशवाणी रामे ते ऐकुनी म्हणे माते त्वा कानी ही ऐकली असेल. तरी आता येथे उतरून तुझ्या वाक्याप्रमाणे करून करीतो जसे आज्ञापन नाही अनुमान मच्चित्ती. असे रामे बोलता रेणुका म्हणे तू आता आम्हा उतरोनी खालता ब्रह्मनिष्ठा पाहिबा. मग राम आश्रमासन्निधान ती कावडी उतरवून आश्रमी तापस पाहून परमानंद पावला. इति श्रीमत्परमहंस वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्री दत्त महात्म्ये द्वाविंशोऽध्यायः. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु.